येत्या शनिवारी दत्त जयंती आहे. नरसिंहवाडीतील मंदिरात सध्या दत्त जयंतीची जय्यत तयारी सुरू आहे. भाविकांची संभाव्य गर्दी लक्षात घेऊन दत्त देवस्थान आणि ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं अनेक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. विशेषतः वाहन पार्किंग, भाविकांची सुरक्षा यावर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे.
दत्त महाराजांची राजधानी असणाऱ्या नृसिंहवाडीमध्ये चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंतीचा सोहळा साजरा होणार आहे. या सोहळ्यासाठी दरवर्षी भाविकांची मोठी गर्दी होते. यंदाही दत्त जयंतीला इथं दीड लाख भाविक येतील असं गृहीत धरून देवस्थान, ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं नियोजन करण्यात आलंय. ग्रामपंचायतीच्या वतीनं वाहतुकीचं नियोजन, वाहनांची पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. एकूण चार ठिकाणी वाहन पार्किंग व्यवस्था करण्यात आली असून भाविकांसाठी सोयी सुविधा देण्यावर भर असल्याचं सरपंच चित्रा रमेश सुतार आणि धनाजीराव जगदाळे यांनी सांगितलं.
सालाबादप्रमाणे चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंती होत आहे. तर ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व कामकाजाचा पूर्ण होत आला आहे. माजी यशवंत सरपंच धनाजीदादा जगदाळे, उपसरपंच रमेश मोरे, ग्रामविकास अधिकारी एस पी कांबळे आणि गाव ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी या सर्वांनी मिळून कामकाज आता पूर्ण क होत आलं आहे.
आहेत. पार्किंगचे ट्रॅक आखून घेतलेले आहेत. त्यानंतर पाणी पुरवठ्याचा आणि त्याच्या स्वच्छतेच्या दृष्टीनं पाण्याच्या टाक्या साफ करून घेतलेल्या आहेत. पाण्याचा तिकडचे जे मोठे फिल्टर हाऊस आहे त्याच्यामधले देखील गाळ काढून ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. म्हणजे स्वच्छ पाण्याचा पाणी पुरवठा हा व्यवस्थित होऊ शकेल. गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाण्याच्या टाक्या बसवल्या, त्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, निर्जंतुक करून घेतलेलं आहे. त्याशिवाय स्वच्छतेच्या आणि दृष्टीनं काम अजूनही चालू आहे. गेल्या दोन दिवसामध्ये बऱ्यापैकी सगळी तयारी म्हणजे जवळजवळ आत्ता नव्वद पंच्याण्णव टक्के तयारी झाली आहे आणि बाकीच्या तयारीच्या पाठीमागं आम्ही लागलेलो आहोत.
भाविकांसाठी दर्शन रांग व्यवस्था, पिण्याचं पाणी आणि महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी, सचिव संजय पुजारी यांनी मंदिर स्वच्छता, मंडप, दैनंदिन पूजा याबाबतची तयारी केली असून सायंकाळी होणाऱ्या दत्तजन्मकाळ सोहळ्याला सर्वाधिक भाविक उपस्थित राहतील असा अंदाज आहे. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक समीरसिंह साळवी, तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी नुकतीच ग्रामपंचायत आणि देवस्थानची एकत्रित बैठक घेऊन आढावा घेतला. दत्त जयंती दिवशी शिरोळ कुरुंदवाड मार्गावरील ऊस वाहतूक बंद ठेवण्याच्या सूचना साखर कारखान्यांना देण्यात आल्या आहेत.